नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर हे बघा, हा जो आहे मी जी बाही शिवलेली आहे ती पप आहे. बाहीला मी पप घेतलेला आहे आणि एकाच म्हणजे म्हणजे नवरदेवाच्या तिघीजणी बहिणी आहेत. तर तिघी बहिणींनी सेमच ब्लाऊज आणि सेमच साड्या घेतलेल्या आहे आणि डिझाईनसुद्धा सेमच शिवलेली आहे. तर हे बघा, खूप छान आणि खूप सुंदर लुक आलेला आहे आपल्या बाहीलासुद्धा आणि ब्लाऊजला गळेसुद्धा खूपच घातल्यानंतर एकदम असे परफेक्ट आणि छान आलेले आहेत. तर हे बघा, पाहू शकता, ह्या पद्धतीने मी तिन्ही जे ब्लाऊज आहे ते सेम सेम शिवायचे होते त्यांना तिघींना. तर मी ही बाहीला ही डिझाईन आणि पप घेतलेला आहे बाहीला आणि गळ्याला जो आहे मी मटका गळा घेऊन आणि छोटेसंच म्हणजे काठ होतं, काठ काय भरपूर मोठे नव्हते आणि छोट्याशाच काटापासून मी ही डिझाईन आहे ती तयार करून घेतलेली आहे. आणि खूप फास्ट म्हणजे झटपट ब्लाऊज शिवलेले आहेत. अर्जंट ब्लाऊज होते हे भरपूर, का त्यांना म्हणजे त्या हळदी दिवशी आलेल्या होत्या. हळदी दिवशी आल्यामुळं त्यांचे ते ब्लाऊज आहे त्यांना कुठे टाकायला जमले नाही. मग मी त्यांनी मला सांगितलं, काकी तुम्हाला आमचे ब्लाऊज शिवूनच द्यावा लागतील. तर मग मी ते ब्लाऊज घेतले. म्हणजे एका दिवसामध्ये हे आपले ब्लाऊज आहेत आपण हे कंप्लीट केलेले आहेत. आता फक्त हुका लावायचे राहिलेले होते. तर आता हुका लावायचं काम चालू आहे. ते बघा, हुकासुद्धा अशा पद्धतीने लावायचे आहे. हुका लावताना पण थोडीशी काळजी घ्यायची, म्हणजे हुका ज्या आहेत आपल्या पटकन अशा निघल्या नाही पाहिजे किंवा सटकल्या नाही पाहिजे. बघा, ह्या पद्धतीने जी आहे मी गाठ दिलेली आहे. अशा पद्धतीने जे आपले हुका आहे तिला वरती अशी गाठ देऊन घ्यायची आहे. तर तिघींचे जे ब्लाऊज आहे ते कंप्लीट झालेले आहेत आणि अजून नवरदेवाच्या चुलत्या आहेत त्यांचे बी ब्लाऊज आहेत, त्यांचे पण ब्लाऊजांना आपल्याला हुका वगैरे लावायच्या आहेत. तर मी म्हणजे आज काल आजची रात्र आणि कालचा अर्धा दिवस म्हणजे एवढ्या ह्याच्यात मी म्हणजे रात्रीतूनच हे ब्लाऊज कंप्लीट केलेले आहेत. त्याच्यामध्ये एक अर्जंट ब्लाऊज असा आला का नवरदेवाची आजी होती, म्हणजे नवरदेवाच्या वडिलांची आत्या, म्हणजे त्याची पण ती आजीच लागती. तर ते पण म्हणल्या, बाई काही कर, तुला मला ब्लाऊजच शिवून द्यावा लागेल. इच्छा नव्हती का माझ्याकडून, असं मला वाटत पण नव्हतं तो ब्लाऊज होतो का नाही होत, पण मनात ठरवलं ना तर मी ठरवलं का हा मी देईलच, कारण का त्या आजी खूपच अशा हे करून बोलल्या का बाई तुला काही करून मला हा ब्लाऊज द्यावाच लागेल. जशा त्या नवरदेवाच्या बहिणी आहेत तशी मी त्याची आजी आहे, तर माझा पण ब्लाऊज आहे तो तू मला शिवून दे.
तर मी त्यांचा जो ब्लाऊज आहे तो ह्या ज्या पोरींचे ब्लाऊज होते ह्यांचे ब्लाऊजाला पहिले हुका वगैरे लावून घेतल्या, कारण का त्यांना 8 वाजता मेकअपला जायचं होतं. आणि ह्यांच्या हुका लावून मी त्यांचे ते तिघींचे जे ब्लाऊज आहेत ते त्यांना देऊन टाकले. आणि मग त्याच्यानंतर मग त्या आजीचा ब्लाऊज होता, मग आजीचा ब्लाऊज तो आहे तो मी कट केला आणि मग तो ब्लाऊज शिवायला बसले मी बरोबर 8:15 किंवा 8:30 वाजता अशा टायमिंगला मी बसले ब्लाऊज शिवायला कट करून. आणि मग मी तो आजीचा ब्लाऊज आहे तो मी 9 वाजेपर्यंत आजीला जो ब्लाऊज आहे तो दिला. तर त्या आजी इतक्या खुश झाल्या, बाई बरं झालं म्हणे माझा ब्लाऊज दिला, नाही तर मला आहे ना जुन्या ब्लाऊजवरच लग्नाला जावं लागलं असतं. म्हणलं नाही आजी, मी ठरवलं का तुम्ही एवढ्या कळकळून बोलल्या का त्या नवरदेवाच्या बहिणी आहेत तर मी नवरदेवाची आजी आहे, मला पण तुला ब्लाऊज द्यावा लागेल. तर मी तुमचा पण ब्लाऊज शिवला म्हणलं. तर त्या पण थोड्या खुश झाल्या, त्यांना पण जरा मनाला समाधान वाटलं आणि बरं वाटलं. म्हणजे कसं आहे ना, म्हाताऱ्या माणसाचं आणि लहान लेकराचं सारखंच असतं. एकदा हट्ट धरला तर हट्ट धरलं म्हणजे लेकरावानीच असतं त्यांचं. पण मग दिला मी त्यांचा पण जो ब्लाऊज आहे तो शिवून दिला. आणि मग तिथून पुढं जेवढ्या पण ब्लाऊजांच्या ज्या हुका राहिलेल्या होत्या त्या हुका लावायला घेतल्या आपण. आणि आपल्या ब्लाऊजांचे जे आहे हुका लावूनसुद्धा आता म्हणजे होतच आलेले आहेत हुका लावून. तर तुम्हाला जो मी आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर मलाही कळेल तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात. नमस्कार.